आज हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, पण त्याच शिवसेनेला डाग लावण्याचं काम काही गद्दारांनी केलेलं आहे. त्या शिवसेनेला डाग लावण्याचं गद्दारांनी काम केलेलं आहे. त्या गद्दारांना सांगतो, आमची खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे आणि आम्हीच खरे शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरेंच्या या साक्षीनं सांगतो.
माननीय श्री हिंदुहृदय
तुम्ही त्या गद्दारांना सांगतो, तुम्ही पैसे घेऊन लाचार झालात, कमळीचे कुत्रे झालात, पण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. मरेपर्यंत उद्धव साहेबांची साथ कधी सोडणार नाही. शेवटच्या अंतापर्यंत बाळासाहेबांनी सांगून गेलेत, माझ्या उद्धवला आदित्यला सांभाळा. आम्ही बाळासाहेबांच्या या साक्षीनं सांगतो, बाळासाहेबांचा शब्द आम्ही कधी खाली पडू देणार नाही आणि मरेपर्यंत मातोश्रीशी एकनिष्ठ राहणार, मरेपर्यंत उद्धव साहेबांची एकनिष्ठ राहणार, मरेपर्यंत आदित्य साहेबांची एकनिष्ठ राहणार. हे वचन आम्ही बाळासाहेब ठाकरेंना देत आहोत. जय महाराष्ट्र.